जय श्रीराम. एक व्यक्ती सातत्याने माझा नवरा दारू पितो, माझा नवरा दारू पितो, माझा फार जीव आहे पण तो दारू पितो, काय करू, नाईलाज आहे. मला तेव्हा प्रश्न विचारावा असं वाटलं की हा दारू कुठून पितो? म्हणे मीच पैसे, तर तूच पैसे, तर मग तूच का रडतोय का? नाही ना, कारण पैसे बंद, दारू बंद. म्हणजे पैसे द्यायचे आणि दारू पितोय म्हणायचं आणि माझं किती पांगलं, आता मी किती बेचारी. हा धादांत नालायकपणा आहे, दुसरं काय हो. मला तरी वाटतं अनेक घरामध्ये असा प्रकार आहे, अनेक घरामध्ये. आता दरवेळेला ती कीर्तन नाही, पण गोष्ट खरी आहे. अरे माझा नवरा पित नसता तर किती बरं झालं असतं, मी किती त्याच्यावर जीव करते, पण आता तो रस्ता भटकला तर मी तरी काय करणार, मी त्याला सोडू पण शकत नाही. अगं बाई, पण तूच तर त्याला दारू प्यायला पैसे देतेस ना, तू का दारू प्यायला पैसे देतेस? नको देऊस. काय मग तो मारतो, मग तुला मुलगा पण आहे ना, चोपू दे त्याला, किती दिवस राहील, शेवटी दारू सुटून जाईल. नाही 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 नाही, माझं त्यांच्यावर फार जीव आहे, जीव आहे म्हणून दारू पिते, पिऊ देतेस, पैसे देतेस, पुन्हा रडत बसतेस. हा चकवा आहे. संजनाने जसा चकवा मारला तसा चकवा आहे. काय ते दुसऱ्या बाईच्या नादाला लागले हो. आता पण बघा, दुसरी सोडून तिसरी केली. त्यांची सवय जात नाही. माझा त्यांच्यावर फार जीव आहे, पण आता काय करणार, नाईलाज आहे. शेवटी एक घर बांधून दिलं, राही ना का तिथं बेचारे. हा प्युअर ना हरामखोरपणा नसून छिनालपणा आहे, प्युअर छिनालपणा आहे. स्वतःच स्वतःच्या संसाराला कडे लावायची, स्वतःच रडत बसायचं आणि पुन्हा समोरचा माणूस बदनाम. काय हो त्यांची दारूच सुटत नाही, का हो, काय हो त्यांची बाईक सुटत नाही, असं आहे बॉस. आणि इकडे दुसरीकडे बघितलं तर जे हे सगळं करून मिळवलंय त्याचं काय चाललंय. कोल्हापूरला आज मी आहे, माझ्या आईला घेऊन गेलो दर्शनाला. मला आठवलं, कारण आईच्या बंगल्यामध्ये आज आई जाऊ शकत नाही, तर तिचा बंगला असताना देखील मला माझाही समर्थनगरचा बंगला आठवला. माझ्या हाताने मुलाच्या नावाने करून दिला, नाही जाऊ शकत तिथे. काय तर म्हणे नाना गुन्हा दाखल करून टाकतील. अरे बंगला माझा, सगळं माझं, तुझ्या नावावर करून दिलं, तुला सगळीकडून दरवेळेला सपोर्ट करतोय आणि तू काय म्हणतोयस, नको नको नको, इथं नका येऊ, नाना गुन्हा दाखल करून टाकेल.
घर नावावर करून दिलं नसतं तर बरं झालं असतं. आणि परत काय, मी पप्पांचाच, माझा फार जीव आहे, आईला सुद्धा ठेवायला तयार झाला नाही. खूप मी त्याच्याबद्दल विचार करतो की अरे यार, हे आपलं रक्त आहे, पण असं रक्तच काय कामाचं, जे आईबापाच्या कामाला येत नाही. अशी बायकोच काय कामाची जी नवऱ्याचं स्वतः शिलगून टाकते. आणि म्हणून माझ्या मृत्यूपत्रामध्ये मी या दोघांनाही बाजूला ठेवून राज्य सरकारला माझी सर्व प्रॉपर्टी जावी असं लिहून दिलेलं आहे. एवढंच नाही, माझं मृत्यू जर झाला तर त्यावेळेला माझ्या अंतिम संस्काराचा निर्णय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संघचालक जे काय जे कोणी असतील यांच्या आदेशाने ते तो विधी होईल, अशा पद्धतीचं सुद्धा रजिस्टर्ड मृत्यूपत्र माझं आहे. मी सर्वांना सांगतो, माणूस हे गेल्यात लोकांच्या, चोराच्या उलट्या बोंबा, मगरमच्छ के आंसू, राम मुंह में राम बगल में छुरी आहे. काळजी घ्या स्वतःची. मी बघतोय काय चाललंय, वाईट आहे. देश तर देशोधडीला लावलाच यांनी, पण कुटुंबही देशोधडीला लावलंय. आणि असे अनेक लोक आहेत या देशामध्ये. जय श्रीराम.
तर मंडळी, हे आहेत हर्षवर्धन जाधव, कन्नड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आणि यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवार असलेले हर्षवर्धन जाधव. हर्षवर्धन जाधव आणि त्यांच्या विभक्त पत्नी संजना जाधव यांच्यामधला वाद हा प्रचंड मोठ्या प्रमाणात विकोपाला आता जाताना दिसतो आहे. हर्षवर्धन जाधव यांनी कुणाचंही नाव न घेता एक जहरी टीका केलेली आहे. माझा नवरा दारू पितो. आता माझा नवरा दारू पितो हे जे काही आहे हे केवळ Maharashtra तच नाही तर संपूर्ण देशभरातला हा प्रॉब्लेम असल्याचं ते सांगतात. सगळ्यांच्याच घरात हा प्रॉब्लेम आहे असं ते सांगतात. ते सांगत असताना पुढं असंही म्हणतात की जर तुझा नवरा दारू पितो आणि तू जर का म्हणतेस की मीच त्याला पैसे देते तर तू पैसे देऊ नकोस असं हर्षवर्धन जाधव म्हणतात. आता नेमकं हे कुणाला म्हणतात ते मात्र त्यांनी नाव न घेता बोललेले आहे. त्यांनी कुणाचंही नाव घेतलेलं नाही. माझा नवरा दारू पितो हा प्रॉब्लेम किती मोठा आहे या विषयावरती त्यांनी हे भाष्य केलेलं आहे. दारू पित असताना तो नशा करतो, तो मला मारहाण करतो, पण मीच त्याला पैसे देते असं म्हणत त्यांनी प्रचंड मोठा गौप्यस्फोट या ठिकाणी केला. ती म्हणते की माझं त्यांच्यावरती प्रचंड जीव आहे, पण ते आता वाया गेलेत, ते आता दारू पितात, माझा नवरा दारू पितो असं म्हणत त्यांनी नाव न घेता टीका केलेली आहे. आता ही टीका कुणावरती केलेली आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. जर तुमच्या लक्षात आलं असेल तर कमेंट करून अवश्य कळवा की ही टीका त्यांनी कुणावरती केली. हर्षवर्धन जाधव यांचा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये ते त्यांच्या मुलाच्या विषयी मात्र बोलत आहेत. ते सांगतात की माझा बंगला जो छत्रपती संभाजीनगरमध्ये समर्थनगर या ठिकाणी आहे, तो बंगला मी स्वतःहून त्याच्या नावे करून दिला आणि त्याच्या आजीला म्हणजेच हर्षवर्धन जाधव यांच्या आईला, जिची किती ही सगळी प्रॉपर्टी आहे, तिला सांभाळायला हा नकार देतोय. या उलट तो हे सांगतोय की नाना गुन्हा दाखल करतील. आता नाना कोण हे हर्षवर्धन जाधव यांनाच माहिती, कारण त्यांनी नाव या ठिकाणी घेतलेलं नाही आहे. त्यामुळे नानांचा जो काही धाक आहे तो धाक या ठिकाणी निश्चितच दिसून येतो. आता नाना कोण असतील किंवा कुणाला उद्देशून हर्षवर्धन जाधव नाना म्हणतात हे आम्हाला तर कळालेलं नाही आहे. तुम्हाला जर कळालं असेल, तुमच्या जर लक्षात आले असेल तर मंडळी कमेंट करून अवश्य कळवा की हर्षवर्धन जाधव नाना कुणाला म्हणतात किंवा हर्षवर्धन जाधव यांचा मुलगा नाना कुणाला म्हणतो. आणि हे जे कोणी नाना आहेत हे नाना गुन्हा का दाखल करतील? हर्षवर्धन जाधव हे स्वतः एक आमदार राहिलेले आहेत, त्यांचं मतदारसंघामध्ये एक वेगळं वजन होतं. नुकताच झालेल्या vidhansabha निवडणुकीमध्ये देखील त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मतदान एकवटलं होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण maharashtra मध्ये नवरा विरुद्ध बायको अशी जी विधानसभेची लढत पाहायला मिळाली ती छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कन्नड सोयगाव या vidhansabha मतदारसंघामधनं बघायला मिळाली. यामध्ये हर्षवर्धन जाधव हे अपक्ष उमेदवार होते, तर त्यांच्या विभक्त पत्नी संजना जाधव या युतीच्या म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार होत्या आणि या ठिकाणी त्यांना हे तिकीट देण्यात आलेलं होतं आणि त्या तिकिटाचा पुरेपूर वापर करत त्या या ठिकाणाहून विजयी देखील झालेल्या आहेत. सध्या कन्नड सोयगाव vidhansabha मतदारसंघामध्ये त्या चांगल्या पद्धतीनं काम करतात, मोठ्या प्रमाणात काम करतात आणि हे काम करत असताना त्यांचा घरगुती मॅटर हा देखील वारंवार समोर येतो आहे. हर्षवर्धन जाधव ज्यांनी दुसरं लग्न केलं होतं, त्यानंतर त्यांनी तिसरं देखील लग्न केलं असं देखील ते स्वतः या व्हिडिओमध्ये सांगतात. आता हर्षवर्धन जाधव यांनी ही दोन्ही तिन्ही लग्न का केली, त्यांच्या पत्नी त्यांच्यापासून विभक्त का झाल्या, या सगळ्या गोष्टींची माहिती जर तुमच्याकडे असेल तर कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील सांगायला विसरू नका. बघत रहा राजकीय समाचार. धन्यवाद.